हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे kirti foods moment या चॅनलवर. आज आपण येथे बनवणार आहे ते म्हणजे बटाट्याचे काप, रवा लावून केलेले बटाट्याचे काप. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम मी येथे पाच बटाटे घेतलेले आहेत आणि त्यांच्या साली काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघतच असाल, साली काढून ठेवलेले बटाटे मी येथे घेतलेले आहे आणि आता आपण त्यांचे काप करणार आहोत. सुरीच्या मदतीने हे बटाट्याचे काप आपण अशा प्रकारे करणार आहोत. तुम्ही बघतच असाल. अशा प्रकारे बटाट्याचे काप करून झाल्यानंतर या बटाट्याच्या कापांना मीठ लावून ठेवावे. या सर्व बटाट्याच्या कापांना चांगल्या प्रकारे मीठ लावून घ्यावे. बटाट्याच्या कापांना मीठ लावून झाल्यानंतर दहा पंधरा मिनिटं त्यांना असेच ठेवावे. दहा पंधरा मिनिटांनंतर या मीठ लावलेल्या बटाट्याच्या कापांना पाण्याने स्वच्छ धुवावे. साधारण तीन चार वेळा तरी पाण्याने स्वच्छ धुवावे. तुम्ही बघतच असाल, येथे मी हे बटाट्याचे काप पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. या बटाट्याच्या कापांना मी दोन तीन वेळा तरी पाण्याने स्वच्छ धुतलेले आहे. या बटाट्याच्या कापांना मीठ लावल्यामुळे त्यांना चांगले दोन तीन वेळा तरी पाण्याने स्वच्छ धुवावे. या बटाट्यांच्या कापांमध्ये स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्यामध्ये आपण आता हळद, मीठ, लाल तिखट, लाल मसाला हे जिन्नस घालणार आहोत. हे सर्व मसाले बटाट्याच्या कापांमध्ये घालून झाल्यानंतर त्यांना एकत्र करून ते चांगले एकजीव करावे. येथे मी या बटाट्याच्या कापांना मसाल्यांमध्ये चांगले एकजीव केलेले आहे, तुम्ही बघतच असाल. अशा प्रकारे हे बटाट्याचे काप मसाल्यांमध्ये चांगले एकजीव झालेले आहे. आता आपण येथे रवा घेणार आहोत आणि या रव्यामध्ये हे बटाटे घालून त्यांना तेलामध्ये फ्राय करणार आहोत. येथे मी पांढरा शुभ्र असा रवा घेतलेला आहे. या रव्यामुळे बटाट्याच्या कापांना चांगली चव येते. रवा आणि मसाला लावलेले बटाट्याचे काप आपण येथे घेतलेले आहे. घेणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम एका मध्यम आचेवर एक तवा घेऊन त्यामध्ये तेल घेतलेले आहे. हे तेल गरम झाल्यावर त्यामध्ये हे बटाट्याचे काप यांना दोन्ही बाजूने रवा लावून ते तळण्यासाठी घेणार आहोत. तुम्ही बघतच असाल, मी येथे हे बटाट्याचे काप आता तळण्यासाठी घेतलेले आहे. असे हे बटाट्याचे काप तळताना गॅस मध्यम आचेवरच ठेवावा आणि बटाटे तळावे. दोन्ही बाजूने त्याला चांगले फ्राय करून घ्यावे, त्यांना चांगले तळून घ्यावे. साधारण तीन चार मिनिटे तरी बटाटे दोन्ही बाजूने चांगले तळून घ्यावेत. बटाट्यांचे काप थोडेफार खरपूस झाले की त्यांना बाहेर काढावे आणि खाण्यासाठी घ्यावे. असे हे बटाट्याचे काप रवा लावल्यामुळे कुरकुरीत होतात आणि चवीला छानही लागतात. तुम्ही नक्कीच करा. अशा प्रकारे सरळ पद्धतीने हे बटाट्याचे काप बनवून खा आणि मस्त राहा. अशी ही सरळ सोपी पद्धतीने केलेली रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all. Bye bye.